नमस्कार, सारिका कुकिंग रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते मी. आज एक नवीन डिश बघणार आहे, ती म्हणजे नवल कोल ही भाजीची रेसिपी आपण बघणार आहे. हिला गाठगोबीसुद्धा म्हणतात किंवा कोल अरबीसुद्धा म्हणतात. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला स्टार्ट करूयात. चला मग, हो का, हा आहे नवलकोल, तुम्हाला दाखवते मी. हा बीटासारखाच असतो पण हा हिरवा असतो. बीट हे थोडंसं गोडसर असतं पण दिसायलाही बीटासारखाच असतो, पण कलर एकदम हिरवा असतो याचा. एका प्रकारचा हा कोबीसारखाच याला वास वगैरे येतो. इथे मी एक नवलकोल घेतलेला आहे. इथं थोडंसं आलं, लसूण, चार हिरव्या मिरच्या, थोडासा कढीपत्ता आणि एक मोठा कांदा घेतलेला आहे. आपण यामध्ये मसुरीची डाळ घालणार आहे. ही थोडीशी आपण पाच मिनटं भिजत घालूया, आपलं साहित्य सगळं चिरेपर्यंत. इथं मी डाळ भिजत घातलेली आहे, पाहू शकताय. डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आणि मगच भिजत घालायची. इथे मिरच्या आपण लहान लहान अशा चिरून घेणार आहे. अशा प्रकारे चिरून घ्यायच्या आहेत आपल्याला मिरच्या. नवलकोलची भाजी एकदम छान लागते, मुळा असतो तसंच चव येते ह्याला, फक्त ह्याची भाजी थोडीशी अजून जरा वेगळी लागते. यामध्ये थोडंसं तुम्ही बीटही घालू शकताय, माझ्याकडे सध्या बीट नाही आहे. बीट थोडंसं किसून घालायचं म्हणजे चव एकदम अशी गोडसरपणा येतो त्या नवलकोलच्या भाजीला, खूप छान लागते. इथे मी कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. अशाच प्रकारे आता आपण थोडंसं लसूण आणि आलं चेचून घ्यायचं आहे आपल्याला इथे. हे आता आपलं साहित्य सगळं व्यवस्थित चिरून वगैरे झालेलं आहे. आता थोडंसं आलं आणि लसूण चेचून घेते. थोडंसं आपल्याला असं जास्त चेचायचं नाही आहे, फक्त आरत बोबडं करायचं आहे आपल्याला इथे. हे अशा प्रकारे चेचून घ्यायचं थोडं थोडं. झालं, आता आपलं हे चेचून झालेलं आहे. आता आपण नवलकोलची सालं काढून घेऊया वरची. हे अशा प्रकारे सालं काढून घ्यायची. ही सालं थोडीशी अशी जाडसर असतात, ती छान अशी काढून घ्यायची. इकडे बघा, अशा प्रकारे काढून घ्यायची. भाजी एकदम चवीला अप्रतिम होते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. हिचा फ्लेवर थोडासा असा मुळ्यासारखा असतो, खरं खूप छान लागतो. जशी आपण मुळ्याची भाजी करतो ना, मुळ्याची भाजीसुद्धा ह्याच प्रकारे करायची. हे अशी आपण आता सालं काढून घेतलेली आहेत. आता आपण याला किसून घेऊयात. हे बघू शकताय, पांढरं शे म्हणजे पांढरं फेक आहे असं. आता थोडंसं किसून घेते मी याला. झालं आपलं हे किसून घेतलेलं आहे. यामध्ये थोडंसं तुम्ही बीट असेल तर घाला, ते भाजी एकदम छान होते. माझ्याकडे आता सध्या अवेलेबल नाही आहे ते, त्यामुळे मी घातलेलं नाही आहे. तुमच्याकडे असलं तर अवश्य घाला, खूप छान असा गोडसरपणा येतो भाजीला. इथे आता आपण फोडणी देऊयात.
यामध्ये आता कढईमध्ये थोडंसं तेल घालणार आहे. तेल एकदम थोडं घालायचं आहे. इथे मी अर्धे पळीला पण कमी असं तेल घातलेलं आहे. यामध्ये थोडीशी मोहरी घालायची आहे आपल्याला. मोहरी छान अशी तडतडून घ्यायची. त्याच्यातच आपण आता जिरे घालूयात. जिरे पण छान असे तळून घ्यायचे. जिऱ्याचं आणि मोहरीचं टेम्परेचर वेगळं असतं, त्यामुळे मोहरी तडतडल्यावरच मगच जिरे घालायचे. यामध्ये थोडासा आपण कढीपत्ता घालूयात. यामध्ये आता आपण मिरची चांगली तळून घ्यायची आहे. मिरची छान का तळून घ्यायची म्हणजे आपण कांदा भाजताना तिचा असा खाट येत नाही. खाट येत नाही म्हणजे वास जास्त येत नाहीत, आपल्याला खोकला वगैरे जास्त येत नाही. त्यामुळे मिरची आधी चांगली प्रथम तेलात चांगली तळून घ्यायची आणि मगच आपण यामध्ये कांदा घालणार आहे किंवा आलं लसूण पेस्ट घालणार आहे. आता आपली इथं आलं लसूण पेस्ट केली होती ती घालणार आहे. ही सुद्धा गुलाबी कलर येईपर्यंत चांगली भाजून घ्यायची आणि मगच आपण कांदा भाजणार आहोत. हे बघू शकताय, यालासुद्धा सोनेरी कलर आलेला आहे. यामध्येच आता आपण कांदा घालून घेऊयात. कांदा तुम्ही कमी जास्त घालू शकता, कमी घातला तरी चालतो, जास्त घातला तरी चालेल. जास्त माणसं असेल आणि एक दोनच नवलकोल तुमच्याकडे असतील तर कांदा तुम्ही तीन ते चार घालू शकता. कांदा यामध्ये भरपूर घातला तरी चालतो. भाजी एकदम छान होते, टेस्ट तीच येते. कांदा जरी जास्त घातला तर ह्याची टेस्ट बदलत नाही, टेस्ट तीच येते. यामध्येच कांदा पटकन शिजण्यासाठी मी थोडंसं असं मीठ घातलेलं आहे. मीठ परत पण घालणार आहे, पण कांदा आपला पटकन भाजेल यासाठी मी थोडंसं मीठ घातलेलं आहे. कांदा आता गुलाबी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. इथे बघू शकता आपला कांदा छान असा भाजत आलेला आहे. यामध्येच थोडंसं आता आपण मसाले घालूयात. मसाले तुम्हाला सांगते आता काय काय घालायचे ते. एकसारखं असं उलथनं हलवायचं म्हणजे आपला कांदा अजिबात करपला जाणार नाही आहे. यामध्येच थोडीशी मी आता हळद घालणार आहे. हळद मी एक चमचा वापरलेली आहे इथे. यामध्येच थोडीशी धनेपूड घालायची. धनेपूड असली तर घाला, नसेल तर नाही घातली तरी चालेल. आपण कोथिंबीर तर घालतोच, त्यामुळे धनेपूड नसली तर नका घालू. यामध्येच थोडासा मी हिंग घातलेला आहे. हिंगाने चव खूप छान येते, यासाठी मी हिंग घातलेला आहे. यातच आता आपण जे नवलकोल आपण किसून घेतला होता तो घालणार आहे. आता एक असा एकसारखा असा जीव करून घ्यायचा, याचं एकसारखा हलवून घ्यायचं पूर्णपणे. एकसारखं असं उलथन हलवत राहायचं म्हणजे आपली फोडणी करपणारही नाही आणि नवलकोल करपणारही नाही, असं हलवून घ्यायचं. ह्याला आता आपोआप पाणी सुटायला लागतं यामध्ये मीठ टाकल्यानंतर.
आता मीठ आपण इथे अर्धा चमचा घातलेला आहे. थोडंसं आपण कांद्यामध्ये घातलेलं आहे, त्यामुळे इथे मी अर्धा चमचा मीठ घातलेला आहे चवीनुसार. यामध्ये जे आपण डाळी भिजत घातली होती मसुरी डाळ, ती आपण यामध्ये घातलेली आहे. यातलं मी पाणी टाकलेलं नाही, कारण की पाणी यामध्ये घातलेलं आहे, कारण की आपली डाळ शिजली पाहिजे यासाठी. आता थोडं आपण याला कवर करून ठेवूयात चार ते पाच मिनटं असं. आपली पाच ते दहा मिनटात ही भाजी शिजून तयार होते. ह्याचं आता पाणी जवळजवळ आटलेलं आहे, हे पाहू शकताय. डाळसुद्धा यातली शिजलेली आहे. इथे आपली नवलकोलची भाजी तयार आहे. यामध्येच आता आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेऊयात. कोथिंबीर अशी बारीक बारीक चिरून घालायची, भाजीला एकदम अप्रतिम चव येते. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, कशी वाटते आणि कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ तुम्ही नवीन पाहत असला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Sarika Cooking Recipe पाहत राहा. इथे आपली नवलकोलची भाजी तयार आहे. अशा प्रकारे भाजी केली तर मुलंसुद्धा आवडीनं खातात. हे तुम्ही मुलांच्या डब्यासाठी म्हणा किंवा आपण घरी खाताना चपातीसोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत अप्रतिम भाजी लागते ही. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.